नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीत दर आहे 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5830 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5650 रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 5800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 5700 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.